शेतकरी भावांनो, सध्या उन्हाळ्याचे दिवस चालू आहेत. टेम्परेचर दिवसेंदिवस खरं तर वाढत आहे आणि अशा काळामध्येच पावसाचं आगमन म्हणजे ज्याला आपण गावाकडं ऊन उन्हाचं पावसाचं लगीन वगैरे असं जे म्हणतो, ते लगीन शेतकऱ्यांसाठी किती फायद्याचं आहे, किती तोट्याचं आहे हे आपल्या सगळ्यांना माहित आहे. कधी ओला दुष्काळ, कधी तर कधी सुका दुष्काळ. म्हणजे पाऊस हा फक्त शेतकऱ्यांनाच नुकसानकारक ठरू शकतो आणि शेतकऱ्यांनाच फायद्याचा ठरू शकतो. पण फक्त शेतकऱ्यांना तो फायद्याचा आणि तोट्याचा ठरल्यामुळं अख्खं मार्केट उभाही राहू शकते आणि अख्खं मार्केट कोलॅप्स सुद्धा होऊ शकतं. म्हणजे सगळं शेतकऱ्यांवर डिपेंड आहे. तर आपल्या सगळ्या शेतकरी भावांचं वावर is power YouTube चॅनलवरती मनापासून स्वागत. आजचा विषय मी मुद्दाम थोडा वेगळ्या अंगानं मांडतोय. शेतकऱ्यांच्या समस्या वगैरे सारखा आपण मांडतोच आहे, त्याच्यावरचा उपायही मी माझ्या परीनं सुचवण्याचा प्रयत्न करतोय. काही माणसं तर कमेंट थ्रू ते सुचवत आहेत, पण साहित्यामध्ये शेतकऱ्यांबद्दल आणि पावसाबद्दल साधारणपणे काय लिहिलं गेलंय याच्यावर मी तुम्हाला सांगतो. तुमचंही मत मला कमेंट थ्रू कळवा की तुम्हाला माहित असलेलं काय आहे साहित्यातलं. तर पाऊस पडतो, मग उन्हाळी पाऊस कधी धोक्याचा ठरतो आणि बरोबर जून मधला जो पाऊस असतो, मग मृग नक्षत्रातला असेल, त्याच्यानंतर आर्द्रा नावाचं नक्षत्र येतं, त्या नक्षत्रातलं पाऊस जे पडतात ते फायद्याचे आणि उन्हाळी पाऊस पडतात, अवकाळी पाऊस पडतात ते तोट्याचे. मग काही पाऊस एखाद्या पिकाला फायद्याचे तर काही पाऊस दुसऱ्या पिकाला तोट्याचे ठरतात. मग अशी एकंदरीत परिस्थिती. आता कालच्या दिवशी आपण बघितलं असेल की मोठा पाऊस झाला, वादळ वाऱ्याचा पाऊस झाला तो, आणि त्याचं नाशिकच्या ठिकाणी असलेल्या द्राक्ष बागांना मोठा फटका बसला आणि त्या ठिकाणी द्राक्षांचं नुकसान झालं. सांगलीच्या ठिकाणच्या द्राक्ष बागा खरं तर या कालावधीमध्ये बऱ्यापैकी त्या बागा गेलेल्या असतात, ती मालं संपलेली असतात, काही मालं शेवटपर्यंत असतात. म्हणजे यावर्षी पहिल्यांदाच परिस्थिती अशी झालेली आहे की द्राक्ष बागा जास्त प्रमाणात नाहीत, क्षेत्र कमी झाले आणि मालही बऱ्यापैकी नाहीत. त्याच्यामुळं शेवटच्या टप्प्यात दर चांगला येतोय की काय अशी परिस्थिती शेतकऱ्यांना आहे. पण पाऊस जो आहे तो ते चित्र चलविचल ठेवतोय, म्हणजे अंदाज आपले चुकवतोय. आता मी तुम्हाला साहित्यातलं सांगतो, पाऊस पडला पाहिजे याच्यासाठीच्या कविता अनेक आहेत की पडर पाण्या पडर पाण्या कर पाणी पाणी शेत माझं लई ताणेलं चातकावानी. चातक नावाचा पक्षी असतो आणि त्या चातकासारखं माझं शेत ताणेलं आणि पड पाण्या असे एक अर्थभावनेनं शेतकरी साद घालत असतो त्या पावसाला, त्या ढगाला. दुसऱ्या बाजूला पाणी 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 आणि पाण्या विना दाही दिशा आम्ही अनवाणी. मग तिथं अभिप्रेत असा आहे की शेतीलाही पाणी नाही आणि आम्हाला प्यायलाही पाणी नाही. तर एक कवी आहेत अनिल पाटील नावाचे, नशीब माझं की ते पोटपाणी नावाचा काव्यसंग्रह मी बऱ्याच वर्षांपूर्वी वाचला होता आणि आमच्याच भागामध्ये एका गावात एका कार्यक्रमात त्यांची भेट झाली. ती भेट सुद्धा अशी झाली की मी एका कार्यक्रमाचं अँकरिंग करत होतो आणि ते कवी स्वतः येऊन म्हटले की मीच तो कवी आहे आणि मीच ती कविता लिहिलेली आहे. तर ते अनिल पाटील पोटपाणीचे कवी आहेत. तर त्यांनी फार मार्मिकपणे आणि इथल्या वेदना इतक्या जबरदस्त मांडल्या होत्या बरं का चार ओळीमध्येच.
की गाव उठाव झालेल्यांचं घरगबाळ उचलताना उंबरट्यात दाटलेलं हुंदक्यातलं पाणी आणि टाचा खोडीत जलबंद यातना सोसणाऱ्या मुक्या प्राण्यांची मागणी, पाणी पाणी आणि पाणी. आता ही परिस्थिती एका बाजूला आहे, पण दुसऱ्या बाजूला एक म्हण आपण सातत्याने ऐकली असेल की नदी उशाला आणि कोरड घशाला. म्हणजे नदी उशाला आहे, नदी तिथंच आहे, पण कोरड घशाला, म्हणजे नदी तिथं असूनही पाणी मिळत नाही अशी परिस्थिती आहे. म्हणजे महापूर मोठा आला तर काय होऊ शकते आपण बऱ्याचदा बघितलं. आता फार पूर्वी आपण गावाकडे म्हणत होतो आणि बऱ्यापैकी त्या पिढीला सगळ्या माहित आहे, आताच्या पिढीला कदाचित ते माहित नसावं की रे रे पावसा तुला देतो पैसा, पैसा झाला खोटा पाऊस आला मोठा. आता पाऊसही मोठा यायची चिन्ह नाहीत आणि पैसाही खोटा ठरायची चिन्ह नाहीत. पाऊस मोठा आला तर तो आमच्या फायद्याचा आहे का तोट्याचा आहे हेही गणित आम्हाला मांडता येत नाही. आता ते इंग्रजीतली कवी निर्माण झालेत, पिढी इंग्रजीतली निर्माण झालेली आहे खरं तर. रेन रेन गो अवे, म्हणजे पाऊस आला की तू निघून जा, आम्हाला खेळायला मिळू दे, बरोबर का, आम्हाला बाहेर जायचं आहे, आम्हाला मार्केटमध्ये जायचं. अरे मार्केट चालणार आहे आमच्याकडे पाऊस पडला तर. त्यामुळे अशा वेगवेगळ्या अंगाने पावसावरती इथल्या पाण्यावरती लिहिलं गेलेलं आहे. आपणाला जर काही माहीत असेल, काही कविता आपण ऐकली असतील, वाचल्या असतील तर त्या निश्चितपणानं आपण मला वाटतं मांडाव्यात. कमेंट थ्रू आम्हाला कळवा. आजचा व्हिडिओ आपणाला कसा वाटला, अगदी सहजपणानं माझ्या ते डोक्यात आलं आणि म्हणून मी हा व्हिडिओ वावर इज पॉवरवरती केलेला आहे. तर आपणाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट थ्रू कळवा. आवडला असेल तर लाईक करा आणि अजूनही आमच्या वावर इज पॉवर या युट्यूब चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर अवश्य सबस्क्राईब करा. अजून खूप बोलणार होतो, पण सध्या आपण बघू शकाल की आम्ही व्हिडिओ करायला लागलोय, मोकळ्या वातावरणात आहे, पण कधी पाऊस येईल, कुठल्या सेकंदाला पाऊस येईल सांगता येत नाही. आता सध्या गरजायला लागले बरं का. आपण किती म्हटलं गरजेल तो पडेल काय, पण सांगता येत नाही, एवढ्या जोरात पडतंय, पळता भुई थोडी होते मग, बरोबर. त्यामुळं वावर इज पॉवरला आपण सबस्क्राईब करा. धन्यवाद.